शिवसेना नगरसेवकांचा टक्केवारीचा भ्रष्टाचार औंढा नागनाथ शहरामध्ये विकासासाठी उघड चर्चा होत आहे.
दोनदा नालीत पडली मी. आता हे रोड असा.
किती दिवस झालं आता हा रोड होत नाही?
लय रोज झाले, आता 12 महिने व्हाय आले तर.
तरी हा रस्ता होत नाही.
तरी झाला नाही. दोनदा पडली.
औंढा नागनाथ शहरामध्ये विकास कामांची टक्केवारी न दिल्याने एक वर्षांपासून विकास कामाचा रस्ता रखडल्याचे पाहावयास मिळत आहे. औंढा नागनाथ शहरामध्ये वार्ड क्रमांक 1 ते 17 या वार्डामध्ये विकासाची कामे करण्यात आली, परंतु विकासाच्या नावे आलेल्या विकास निधीचा नगरसेवकांनी टक्केवारी घेऊन विकास कामे केल्याने विकासामध्ये नगरसेवकांनी भ्रष्टाचार केल्याचे उघडकीस आले.
नाही झाल्यामुळं लेकरं माणसं तर पडाच लागलेत ना. म्हाताऱ्या माणसाला चलता येणं झालं, लहान छोट्या लेकराला पायऱ्यानं उतरता येणं झालं खाली. खूप परेशानी चालू आहे ना.
औंढा नागनाथ शहरामध्ये औंढा नागनाथ नगरपंचायत अंतर्गत वार्ड क्रमांक 1 ते 17 या वार्डापैकी वार्ड क्रमांक 17 मध्ये कोटी रुपयांच्या विकास कामांचा विकास दिसून येतो, तर कुठे निकृष्ट दर्जाचा विकास थातुरमातुर झाल्याचाही दिसून येतो. याच वार्ड क्रमांक 17 मध्ये एक वर्षांपूर्वी विकासाचे काम नाली रस्ता करण्याकरिता नगरसेवकांनी 12 लाखाच्या कामांमध्ये 20% 2,20,000 रुपयांची टक्केवारी मागितल्याचे उघड झाले होते.
झाले सर, समजा 12 महिने व्हायले, आम्हाला खूप त्रास व्हायला. लहान लहान मुले आहेत, चलता येत नाही, काहीच नाही. नुसता रोड खांदून ठेवला, नंतर काय करत बी नाही, येऊन सुद्धा बघत नाहीत. आमची एवढीच प्रार्थना आहे नगर साहेबांना, त्यांनी यावं आणि आमचा रोड करून द्यावा.
वार्ड क्रमांक 17 मध्ये 12 लाखाच्या कामाचे 2,20,000 रुपये पैकी 1 लाख रुपये नगदी घेतल्याची चर्चा उघड औंढा शहरामध्ये अनेक ठिकाणी चांगलीच होत आहे. औंढा नागनाथ नगरपंचायत अंतर्गत वार्ड क्रमांक 17 मध्ये विकास कामाचा रस्ता होत नसल्याने वयोवृद्ध महिला पडत आहेत, तर गरोदर महिलांना तसेच शाळकरी मुलांना जाण्या येण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागत असून सांडपाण्याने घाणीचे साम्राज्य निर्माण होऊन दुर्गंधीने आजार निर्माण होत असल्याची महिलांनी दिलेली माहिती समोर आली आहे.
वर्ष तर झालं ना रोड हे करून, तर रोड नाही झाल्यामुळं लेकरायला परेशानी व्हायली, उतरायला चढायला. खाली जर उतरले तर पायाला गिटी हे ते टोचायला, जास्त चला येणं झालं. आता माझ्यासारख्या प्रेग्नेंट बाईला समजा फिरायला येणं झालं काय नाही. पुन्हा आता हे नालीचं हे ते पाणी जमा व्हायला एका जागेवर, त्याच्यानं मच्छर हे ते यायलेत घरात. आम्हाला खूप त्रास व्हायला ना. आता 12 महिने झाले, तर 6 जानेवारीला उकरलेलं होतं ना हा रोड, तर आणखीन काय झाला नाही.
औंढा नागनाथ नगरपंचायत नगरसेवक यांनी विकास कामांमध्ये 20% रक्कम मागितल्याचे ऑडिओ संभाषण तसेच विकास कामांमध्ये टक्केवारीची रक्कम घेतल्याचा पुरावा उघड होणार असल्याची औंढा शहरामध्ये चांगलीच चर्चा रंगली आहे. औंढा नगरपंचायत अंतर्गत विकास कामांमध्ये टक्केवारीचा भ्रष्टाचार उघड झाल्यानंतर प्रशासनाची कारवाई होणार का याकडे औंढा नगरवासियांचे लक्ष लागले आहे. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
काय आहे भाऊ, हे लोक इथं नगरसेवक आणि इंजिनियर हे काम करू देत नाहीत आणि काम सुरू केलं असता त्यांनी काम बंद केलं. काम बंद करून 8-10 महिने झाले. तर त्यांना वारंवार विनंती करतोय की बाबा काम सुरू करू द्या. इंजिनियर सांगतो नगरसेवकाला भेटा, त्याचं काय आहे ते एकदा मिटवा, नंतर काम सुरू करा.
नाही, मिटवण्याचं म्हणजे काय?
निव्वळ ब्लॅकमेलिंग काय दुसरं काय आहे? पैशाशिवाय काय मागणी करणार आहे ते दुसरं?
किती पैशाची मागणी होत आहे?
आता 20% यांना कुठून द्यायचं? रस्ता करायचा का काय करायचं? ही नगरपंचायतची यंत्रणा, नगरसेवक.
तर किती पैसे मागायला लागलेत तुम्हाला? 20%नं किती पैसे होतात ह्या कामाचे?
20 12 लाखाचं काम आहे. 12 दोन्ही 24 लाख रुपये, 24 2,40,000 रुपये.
ही मागणी करत आहेत का? जे मागणी करतात त्यांचं नाव काय आहे?
नगरसेवक घेतला मनोज देशमुख.
ओके.